राहुल गांधी यांच्या विरोधात एफ आय आर दाखल. लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्या विरोधात गुवाहाटीतील पोलीस ठाण्यात प्राथमिक माहिती अहवालाअंतर्गत गुन्हा दाखल केला असून राहुल गांधी यांनी अलीकडेच राष्ट्रीय स्वयंसेविका संघ आणि भाजपने प्रत्येक संस्थेवर कब्जा मिळवल्याची टीका केली होती. त्यामुळे संघ, भाजप आणि भारतीय राज्याविरोधात काँग्रेसचा लढा कायम राहणार असल्याचं वक्तव्य यांनी केलं आहे. भाजपच्या वतीने राहुल गांधी यांच्या विरोधात पोलिसात फर्याद दिली असून राहुल गांधी यांच्या वक्तव्यामुळे देशाच्या सुरक्षेला आणि अखंडतेला धोका पोचलेला असल्याने त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी फर्यादीमध्ये करण्यात आली आहे. अशाच आणखी बातम्या जाणण्यासाठी सिंधू स्टार चॅनल लाईक करा. धन्यवाद.